भाजपाच्या पेट्रोल दरवाढी विरोधात शिवसेनेने अनोखे आंदोलन केले आहे. शिवसेनेच्या या आंदोलनामुळे जुना काळ अवतरला आहे. भाजपाच्या पेट्रोल डिझेल दरवाढीचा सांगलीत शिवसेनेने अनोख्या पद्धतीने भाजप सरकारचा निषेध केला. यावेळी बैलगाड्या आणि टांग्यातून प्रवास करत सेनेने अनोखे आंदोलन करीत सर्वांना जुन्या काळाची आठवण करून दिली. नुकतीच नरेंद्र मोदी यांच्या सरकारने पेट्रोल आणि डिझेलच्या दरात दरवाढ केली आहे. याचा भाजपचा घटक पक्ष असणाऱ्या शिवसेनेने सांगलीत निषेध करीत भाजप सरकारच्या विरोधात लक्षवेधी आंदोलन केलं. यामध्ये जुन्या काळात पेट्रोल डिझेल नसताना कसा प्रवास करावा लागत होता तो काळ शिवसेनेच्या आंदोलनामुळे पुन्हा सांगलीत अवतरला. यामध्ये टांगे, उंट आणि बैलगाड्यांवर स्वार होत आंदोलक यात सहभागी विद्यार्थ्यांनी प्रवास करीत आता पुन्हा जुन्या काळाची आठवण करून दिली. यावेळी सांगलीतून शिवसेनेच्या आंदोलकांनी उंट, घोडे आणि बैलगाडीतून सवारी करीत पेट्रोल दरवाढीचा निषेध करत भाजपच्या निर्णयाला विरोध दर्शवला आहे.
ज्याला मोदी सरकार सत्तेत आलं त्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत क्रूड ऑइलचे दर साधारण 110 ते 120 डॉलर बॅरल होतं. पण मागच्या वर्षी या क्रूड ऑइलच्या दरामध्ये जवळजवळ 70% दर उतरलेले आहेत. तरी पण हे सरकार दिवसेंदिवस पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढवायला लागलेलं आहे. आज जर का भारतामध्ये बघितलं तर जे पेट्रोल तयार व्हायला पाहिजे ते सरकारला पेट्रोल 32 रुपयाला मिळतं. आज आम्ही एक उपहासात्मक असा सरकारला एक निदर्शनं केलेली आहेत. यामध्ये आम्ही परत जुन्या काळात जर का पेट्रोल परवडणार नसेल तर जुन्या काळातला टांगा, जुन्या काळातलं बैलगाडी, उंट वाहतूक किंवा मग हातगाडीवरनं विद्यार्थ्यांनी प्रवास करायची, असे एक उपहासात्मक आम्ही निदर्शनं केलेली आहेत.